नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आठवणीतील मराठी शाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांक बघणार आहोत. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय? काही त्यातले दोन संख्या वेगवेगळ्या असणार आहेत, एक पूर्ण संख्या असणार आहे आणि एक अपूर्ण असणार आहे, म्हणून त्याला नाव काय पडले? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्ण पण संख्या आहे आणि अपूर्ण पण, दोघीला एकत्र आलं की काय म्हणायचं? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. आता आपण पहिल्यांदा त्याचं वाचन बघूया. काय बघूया? वाचन बघूया. चला, वाचन बघत असताना पहिलं गणित आपण इथं घेऊया. बघा, 3, 2 आणि 5 असं मी वेगळं वाचलं, 3 2 5, लगेच तुम्हाला माहिती झालं, मग तुम्ही गडबड करणार, सर आम्हाला माहिती आहे. 3 2 5 असे अंक मी फळ्यावर लिहिलेले आहेत श्रेयश. तर आता ह्याचं वाचन कसं करायचं बघा. पूर्ण किती आहेत रे? पूर्ण किती आहेत? 3. आणि एक 5, एका संख्येचं 5 भाग केलेत आणि त्यातले 2 भाग घेतलेत. किती भाग केलेत? घेतलेत किती? मग ह्याचं वाचन कसं करायचं बघा. 3.2/5, 3.
2/5.
आता दुसरी एक संख्या मी इथं लिहितो, ह्याचं वाचन मला सांग, वाचून करून दाखवा. कोण वाचल रे? वाच प्रणाली.
4.2/7.
शाबास, 4.
2/7.
असे अनेक किती पण आपण अपूर्णांक घेऊ शकतोय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक. 6.2/8. आणि मग एक गोष्ट डोक्यात ठेवा, काहीतरी वेडवाकडा अपूर्णांक आला किंवा टांग्यासारखा अपूर्णांक आला, ही घोडा, ही चाक आणि ही त्याच्यावर बसलेला त्याचा ड्रायव्हर मालक असेल, कळलं का? आणि अशी दोन रश्या लावलेत ह्या घोड्याला, चाललाय टुगडुक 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 टुगडुक, त्याला काय म्हणायचं? पूर्णांक युक्त अपूर्णांक. बघा सगळीकडे तसं होतंय, होतंय का? हे चाक आहे, हा त्याचा ड्रायव्हर आहे आणि हा घोडा आहे आणि चाललाय टुगडुक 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 टुगडुक. म्हणलं काय म्हणायचं? हा पूर्णांक युक्त अपूर्णांक आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे रे? पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं नुसत्या अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं नुसत्या अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. सोपं आहे पोरांनो, फक्त लक्ष द्या. आता पहिलं गणित घेतोय बघा मी, 3.2/5, 3.2/5. आता ह्याचा आपल्याला काय तयार करायचं आहे? नुसता अपूर्णांक तयार करायचा आहे. काय तयार करायचं आहे रे? नुसता अपूर्णांक. करूया मग. आता मी तुम्हाला क्रिया आणि क्रम सांगतो बघा. पहिल्यांदा गुणाकार क्रिया करायची आणि परत बेरीज करायची. आणि आपलं असतंय तुम्हाला माहिती आहे, विटी टाकायचं बघा, असं जिबल्या टाकते ते पुरी टाकते ना, न बघता टाकतात, पाठीमागं घर आखलेले असते ते, आणि असे उभा राहतात आणि अशी जिबली टाकतात बघा, बरोबर घरात पडली पाहिजे. सेम अशीच जिबली टाकायची आपल्याला, सेम अशी उलटी जिबली टाकायची. हा क्रम लक्षात ठेवायचा आहे. हा मी सांगतोय म्हणजे काहीतरी लक्षात राहायसाठी. नसोर हा लिहिणार अपूर्णांक ह्याच्यावर वहीत जिबली घेणार ना असं वहीवर टाकणार, चालेल का असं करून? नाही चालणार. तर हा क्रम लक्षात घेण्यासाठी आपण काहीतरी काहीतरी आयडिया काढत असतोय. आलं लक्षात? मग पहिली क्रिया काय करायची? गुणाकार. आणि नंतर कुठली क्रिया करणार आहे तुम्ही? बेरीज. चला मग करूया. आणि छेद जसाच्या तसा मांडायचा आहे, छेद बदलायचा आपण बेरजेत बघितलंय बघा, समान छेद अंशांची बेरीज, छेद जसाच्या तसा, समान छेद अंशांची वजाबाकी, छेद जसाच्या.
नाही.
आलं लक्षात? तसं छेद बदलायचा नाही पोरांनो, म्हणून मी आधीच छेद लिहून टाकला, जाऊ दे परत गडबड नको काय लिहू म्हणून. आणि पहिल्यांदा मग काय लिहिलं, अशा क्रमाने अंक मांडत जायचं. ती सॉरी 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 पहिला कुठला अंक आहे? 5 गुणिले 3 अधिक 2. मांडलाय क्रम, पहिला गुणाकार परत बेरीज, आणि केलंय का असं? केले. मग चला आता तुम्हाला हे येतंय 5 त्रिक 15 2 छेद जसाच्या.
15. 17.
कळलं पोरांनो? पूर्णांक युक्त अपूर्णांकाचा नुसता अपूर्णांक कसा तयार करायचा? तर असा तयार करायचा, पहिला गुणाकार करायचा, परत बेरीज करायची, ते मांडायचं अंशाला आणि छेद जसाच्या तसा. चला मग आता दुसरं गणित तोंडी तुम्हाला येते का बघूया आपण. छोटंसंच गणित घेतो. 2.3/7. सांगा रे तोंडी उत्तर.
17/7.
शाबास. 7 दुनी 14, 14 आणि 3 17, छेद जसाच्या.
तसा.
कळलंय तुम्हाला? पूर्णांक अपूर्णांकाचं रूपांतर करायचं. मग आता एवढ्यावर शांत राहायचं नाही पोरांनो. ह्यातलं जर गणित दिलं, पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं उदाहरण दिलं तर नुसतं अपूर्णांकाचा पर्याय येईल. नुसत्या अपूर्णांकाचं गणित दिलं तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा पर्याय येईल. त्यामुळं आपलं डोकं असं चंचल राहिलं पाहिजे सारखं, काय आहे उत्तर, काय आहे उत्तर, थांबायचं नाही कुठंपर्यंत, जोपर्यंत आपल्याला उत्तराचा क्लू लागत नाही तोपर्यंत. आलं लक्षात? तर आता मी काय उदाहरणं तुम्हाला देतो, ती तुम्ही उद्या येताना पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे नुसते अपूर्णांक तयार करून आणायचे. लिहून घ्या चला. पहिले गणित आहे बघा 7.2/8. दुसरं गणित आहे 9.3/5. 3 नंबरचं गणित आहे 2.7/8. 4 नंबरचं गणित आहे 13.2/5. 5 नंबरचं गणित आहे 7.8/9. या ठिकाणी 5 गणित दिलेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघता बघता मनातल्या मनात ही गणित पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अपूर्णांकात रूपांतर करून मला कमेंटमध्ये उत्तर द्या आणि व्हिडिओ समजल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.